टोमॅटोचे भाव प्रचंड कोसळल्यामुळे Aurangabad मधील टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनी टोमॅटो तोडणी करून रस्त्यावर फेकून दिले आहेत. दर्जेदार टोमॅटो पिकवूनही भाव मिळत नसल्यानं शेतकरी चिंताग्रस्त झालाय. बळीराजा संकटात सापडलेला आहे. टोमॅटोचा डोंगरच जणू Aurangabad जिल्ह्यात पाहायला मिळतोय. कधी निसर्ग कोपतो तर कधी बाजारपेठ भाव कोसळतात आणि त्याचा फटका केवळ बळीराजाला बसतो. गंगापूर तालुक्यातील शिवरा, गाजगाव, सिल्लेगाव, सावंगी, माळी, वाडगाव, धामोरी या शिवारांमध्ये सध्या टोमॅटो असा रस्त्यावर फेकण्याची वेळ आली आहे. भाव इतके पडले आहेत की त्यात उत्पादन खर्चही आता निघेनासा झालाय. एका एकराला जवळपास सव्वा लाख खर्च झाला, मात्र त्यातून उत्पन्न मिळेल ही आशा फोल ठरली आणि दुर्दैवानं टोमॅटो फेकण्याशिवाय पर्याय उरला नाही. टोमॅटोच्या एका कॅरेटला फक्त एकशे वीस रुपयांवर भाव मिळाले, म्हणजेच किलोला फक्त तीन रुपयांवर भाव मिळतोय.
भावच भेटत नाही आहे. एक तर व्यापारी आलेले आहे, तर ते बी त्याच्यामधून चांगला चांगला माल निसून घेतात. त्याच्यामध्ये ऐंशी नव्वद रुपये कॅरेटनी शेतकऱ्यांना तो पडतो, तर त्याच्यामुळे हा रस्त्यावर फेकण्यात आलेला आहे.
भाव नसल्यामुळे शेतकऱ्यांना टाकल्याची वेळ आली. आणि एका शेतकऱ्याला एक पंप जर मारायचं म्हणलं, एक टाकी, मिनिमम दीडशे रुपये खर्च येतो. तर एकराला कमीत कमी बारा तेरा टाक्या लागत.
कड़ी धूप पड़ने के कारण और ये लाल लूज खिड़का जो भी बढ़ रहा है वो किसान के लिए फ़ायदेमंद नहीं है। और जितना लाल लूज खिड़का धूप के कारण हो रहा है वो व्यापारी के लिए भी जाली के अंदर जा रहा है, वहाँ बिच नहीं रहा। यही है कारण कि वहाँ मार्केट डाउन है और यहाँ पर बरोबर पैसा नहीं मिलेगा किसान के लिए।
निर्यात खुलली तर रेट वाढू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं, पाकिस्तान बॉर्डर जर खुलली तर हायब्रिडला डिमांड वाढेल, त्याच्यानंतर देशी हायब्रिड बाहेरच्या पाकिस्तान देशात जाईल, बाकीचा आपल्याला याचा यूज चांगला इकडे राज्यात होऊन जाईल. फक्त निर्यात खुलली तर दोन पैसे शेतकऱ्याला भेटणार आहे.
या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, बळीराजा किती संकटात सापडलेला आहे याची ही बोलकी दृश्य आहेत. खरं म्हटलं तर एवढा कष्टानं पिकवलेला टोमॅटो असा रस्त्यावर फेकून देण्या एवढी वेळ शेतकऱ्यांवर नेमकी का आलेली आहे आणि यावर काही तोडगा दृष्टीपथात आहे?
अगदी खरं आहे हेमाली, अत्यंत दुर्दैवी हे चित्र आहे. अशा पद्धतीनं कष्टानं पिकवलेला टोमॅटो शेतकऱ्याला रस्त्यावर फेकावा लागत आहे. खरं तर गेल्या वर्षी या संपूर्ण परिसरात कापूस लावला होता, मात्र बोंडअळीमुळे पूर्ण कापूस उद्ध्वस्त झाला आणि त्यामुळे या वर्षी टमाट्यातनं उत्पन्न मिळेल म्हणून शेतकऱ्याने टोमॅटो लावला.
हम्म.
मात्र हा टोमॅटोचं जेव्हा काढणी झाली आणि आता त्यातून उत्पन्न मिळेल अशी लोक शेतकऱ्यांना आशा दिसू लागली, त्याच वेळेस आता टोमॅटोचे भाव पूर्णतः कोसळले.
हम्म.
किलो मागे फक्त दोन ते तीन रुपये म्हणजे कॅरेट मागे एकशे वीस ते एकशे पन्नास रुपयापर्यंत टोमॅटो जातोय. यातून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही, तर मग असे टोमॅटो ठेवायचे कशाला असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय.
हम्म. हम्म.
बाजारपेठेत न्यायला सुद्धा हे टोमॅटो परवडत नाहीये. गाडीचा खर्च सुद्धा एकूण टोमॅटो जेवढे गाडीत ठेवले त्याच्यापेक्षा जास्त आहे आणि त्यामुळं दुर्दैवानं शेतकऱ्यांसमोर हा पर्याय नव्हता.
खरं तर निसर्गाचा लहरीपणामुळे सुद्धा शेतकरी संकट आलाय, काही टोमॅटो खराब झालाय, त्यामुळं देशातील व्यापारी सुद्धा टोमॅटोला भाव देऊ शकत नाहीये. पाऊस आले नाही, ऊन कडक पडलाय आणि त्यामुळे सुद्धा टोमॅटोची प्रतवारी खराब झाली आहे. या सर्व परिस्थितीत जे स्थानिक व्यापारी आहेत ते अगदी टोमॅटोला प्रतवारी करून विकत घेत आहे, त्याहीमुळे शेतकरी अडचणीत आला आणि दुसरीकडे सध्या देशामध्ये टोमॅटो निर्यात बंदी आहे, त्याहीमुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे.
नक्की नक्कीच यावर नक्कीच लवकरात लवकर तोडगा निघावा आणि बळीराजाला काही दिलासा मिळावा अशी अपेक्षा आहे.
हिमाली.
धन्यवाद विशाल आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.